नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आपला राकेश जो आहे तो इकडे घरात असतो. तेवढ्यामध्ये या अर्णवने जो काही मोबाईल रिपेअरिंगला टाकलेला असतो त्याचा फोन जो आहे तो अर्णवच्या मोबाईलवरती येतो आणि हा आलेला फोन हा राकेश बघतो. तो बोलतो की हा तर मोबाईल रिपेअरिंगवाल्याचा फोन आहे. आता तो फोन लगेच घेऊन इकडे राकेश साईडला जातो आणि बोलतो की हॅलो, बोला ना. त्यावर आता तो व्यक्ती बोलतो की अहो, तुम्ही जो फोन टाकला होता ना तो सर्व क्लिअर झाला आहे, सर्व डेटा पण रिटर्न आला आहे, असं हा व्यक्ती जो आहे तो या आपल्या राकेशला सांगत असतो. तर राकेश बोलतो की एक काम करा, मला पत्ता पाठवता का शॉपचा? त्यानंतर इकडे हा दुकानदार व्यक्ती बोलतो की तुम्ही तर आले होते सकाळी. तेव्हा इकडे राकेश बोलतो की मी गाडी ड्रायव्हर बोलतो. तर दुसरीकडे ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते रूममध्ये असतात. तर इकडे ईश्वरी आता रूममध्ये आलेली असते. ती कपाटामध्ये बघते तर कपाटामध्ये तिच्या साड्या ज्या असतात त्या खूप या राकेशने खूप काही अशा अस्तव्यस्त टाकलेल्या असतात. आणि तेव्हा ईश्वरी बघते आणि बोलते की हे काय केलं आहे कुणी, माझ्या साड्या अशा केल्याच कशा, असंही ईश्वरी बोलते. ईश्वरी बोलते की सर, तुम्ही तर सर्व वस्तूंच्या जागाच बदलून टाकल्यात, माझं कितकी काम वाढवलं आहे तुम्ही, असंही ईश्वरी बोलत असते. त्यावर इकडे अर्णव चिडतो, तो बोलतो की काय बोलतेस तू ईश्वरी. त्यावर आता इकडे ईश्वरी बोलते की सर चिडू नका. त्यावर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की तू हवं ते बोलशील आणि मी ऐकून घ्यायचं का? त्यावर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो, तुम्ही किती लहान मुलासारखं वागता. त्यावर इकडे आता अर्णव जो आहे तो इकडे ईश्वरीवर चिडलेला असतो. तेवढ्यामध्ये आकाश तिथे. त्यावर इकडे अर्णव या आकाशला विचारतो की काय काम आहे. आता ईश्वरीला वाटतं की हे नेमकं कुणाशी बोलतात. तेव्हा ईश्वरी लगेच वळून बघते तर आकाश तिथे दिसतो. तेव्हा आकाश या ईश्वरीला हॅलो वहिनी साहेब असं बोलतो. त्यावरती आता आकाश जो आहे तो या अर्णवला बोलतो की अरे, तुझा हा फोन चार्जिंगला लावला तू खाली, किती मिस कॉल येऊन गेलेत बघ. हा AIR मोबाईलवाला जो आहे ना त्याचे तुला खूप कॉल आलेत, असं पण इकडे हा आकाश या अर्णवला सांगतो. त्यावर आता ईश्वरी बोलते की अहो आकाश सर, माझा एक छोटासा मोबाईल होता तो रिपेअरला दिला आहे. नंतर आकाश जो आहे तो बोलतो की ठीक आहे. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो थोडासा ड्रायव्हरचा लुक घेऊन तो मोबाईल आणण्यासाठी गेलेला असतो. तो बोलतो की मला अर्णव सरांनी पाठवलं मोबाईल घ्यायला. त्यावर आता इकडे मोबाईलवाला जो व्यक्ती आहे तो बोलतो की नाही नाही, असं नका करू, मला त्यांना एकदा विचारू द्या, मग मी तुम्हाला मोबाईल देईल, असं हा व्यक्ती बोलत असतो. परंतु राकेश बोलतो की अहो, त्यात काय विचारण्यासारखं आहे, त्यांनीच पाठवलं आहे मला, त्यांचं तुमचं बोलणं झालं आहे, त्यांनीच पाठवलं, असं पण इकडे हा राकेश बोलत असतो. त्यावेळेस आता राकेश इकडे समोरच असतो आणि तेव्हा इकडे हा मोबाईलवाला जो व्यक्ती आहे त्याने अर्णवला कॉल केलेला असतो आणि तुमचा ड्रायव्हर इथे मोबाईल घेण्यासाठी आला असं फोनवर सांगितलेलं असतं. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की त्याला अजिबात मोबाईल देऊ नका, त्यावेळेस इकडे राकेश लगेच आता ह्या मोबाईलवाल्याच्या हातात जो छोटासा मोबाईल असतो तो घेऊन पळवून जातो. त्यानंतर इकडे आता राकेश जो आहे तो पळून जातो. इकडे अर्णवला हा व्यक्ती सांगतो की अहो तो व्यक्ती पळाला, आता काय करणार मी. आता ईश्वरी आणि अर्णव खूपच टेन्शनमध्ये येतात. ते लगेच आता त्या व्यक्तीकडे निघतात. इकडे अर्णव ईश्वरी जे आहे ते इकडे बाहेर आलेले असतात. तेव्हा इकडे मामा जे आहे ते भेटतात. मामा बोलतात की आता अंजलीच्या डोहाळेचे जे काही पदार्थ आहेत ते फिक्स झालेले आहेत आणि ते बाकी दोन पदार्थ राहिले ते तू फिक्स करायचे, असं हे मामा बोलत असतात. परंतु ईश्वरी अर्णव काहीच बोलायला तयार नसतात. तेव्हा मामा बोलतात की काही झालं का, तुम्ही असं का दिसताय? तेव्हा अर्णव बोलतो की मामा काय नाही अहो, थोडंसं काम आहे, बाहेर जायचं होतं, जिजू घरी आहेत का, त्यांच्याशी बोलायचं होतं. तेव्हा इकडे आजी लगेच बोलतात की इथेच आहे ते, असं पण आजी बोलत असतात. तेवढ्यात आकाश जो आहे तो बघत असतो. ईश्वरी आता या अर्णवकडे बघते. अर्णव बोलतो की बरं थांबा मामा, मी आलोच, असं अर्णव या मामांना बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरीसुद्धा अर्णवच्या पाठीमागे जाते. आजी बोलतात की अरे आवी, यांचं काय चाललंय नेमकं? मामा बोलतात की मला नाही सांगता येणार काय चाललंय. त्यामध्ये इकडे अर्णव ईश्वरी या राकेशच्या दरवाजासमोर जातात आणि दरवाजाला बाहेरून आवाज करत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे राकेश जो आहे तो दरवाजा उघडतो आणि अर्णव ईश्वरकडे बघतो. आता ह्या अर्णवने या राकेशकडे खूप रागाने बघितलेलं असतं. राकेश लगेच बोलतो की एवढी कसली इमर्जन्सी, इथे कशाला आली तेवढ्या रात्री, असं हा अर्णवला राकेश बोलतो. अरे मी अंघोळ करत होतो, एवढं पेशन्स काय आहे यामध्ये, थोडं पेशन्स ठेव, असं हा राकेश अर्णवला बोलतो. येतोस का मला अंघोळ घालायला, असं राकेश जेव्हा या अर्णवला बोलतो आणि लगेच अर्णवचा हात धरून त्याला आतमध्ये घेऊन जातो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती सुद्धा आता अर्णवच्या रूममध्ये गेलेली असते. त्यावेळेस इकडे आजीसुद्धा आता पाठीमागे आलेले असतात. अर्णव आता ह्या राकेशला बोलतो की तुझे नाटकं सर्व काय माहीत आहे. तेवढ्यामध्ये आजी जे आहेत त्या चिंटूला बोलतात की चिंटू, नेमकं तुझं काय चाललंय आम्हाला कळेल का? त्यावर मामाही असतात, ईश्वरी आकाशही बघत असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की चिंटू, मी तुला काय विचारते. तेव्हा इकडे आजीला आता हा अर्णव बोलतो की अगं आईबद्दल बोलायचं होतं. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की रूमचा दरवाजा एवढा जोरजोरात वाजवला आणि इथे आतमध्ये आला आणि ते बोलायचं होतं का तुला, असा राकेश या अर्णवला बोलतो. त्यानंतर राकेश या अर्णवला बोलतो की काय बोलायचं होतं बोल. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की ताईला उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, मी सर्व पेमेंटची व्यवस्था जी आहे ती केलेली आहे, असं अर्णव या राकेशला बोलतो. दुसरीकडे अर्णव ईश्वरी रूममधून जातात. राकेश जो आहे तो आजींना बोलतो की अर्णवचं तर काहीच कळत नाही आहे, खूप विचित्र वागतोय तो माझ्याशी, त्याच्या मनात तरी काय आहे ते पण समजायला तयार नाही, माझी काहीच चूक नाही, असं पण हा राकेश या आजींना सांगतो. आता बाकीचेही सर्वजण रूममधून जातात, परंतु मामा जे असतात ते खूप रागाने या राकेशकडे बघतात. राकेश जो आहे तो या मामांना बोलतो की येता का मला आंघोळ घालायला. त्यावर आता मामा जे आहेत ते राकेशकडे बघतात आणि ते सुद्धा निघून जातात.
राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत होतं हा चिंटू येणारच माझ्याकडे, परंतु बरं झालं मी करेक्ट वेळेमध्ये पोहोचलो, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती इकडे रूममध्ये असते, अर्णवही रूममध्ये आलेला असतो. त्यानंतर अर्णव बोलतो की राकेश जर इतक्या लवकर मोबाईल शॉपमधून घरी आलाच कसा, हा प्रश्न मला पडलाय, असं ईश्वरी आणि अर्णव एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की एवढ्या लवकर नाही येऊ शकत परंतु तो. त्यानंतर आता पोलिसांचा फोन जो आहे तो अर्णवला येतो आणि जो काही शलाकाचा मोबाईल रिपेअरिंगला टाकलेला असतो त्याचं जे काही लोकेशन आहे ते त्या शॉपचं असल्याचं हे अर्णवला पोलीस सांगतात आणि पोलीस आता बोलतात की पुढचं बघतो आम्ही काय करायचं ते. त्यावर आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे बोलत असतात. ते बोलतात की बरोबर आहे, तो मोबाईल राकेशचा नाही तर या शलाकाचाच होता, असं ईश्वरी अर्णव एकमेकांशी बोलत असतात. ते अर्णव जो आहे तो बोलतो की शलाकाला भेटला राजेश पाटील, माझ्या ताईला भेटला राजेश भोसले म्हणून, असं हा अर्णव या आपल्या ईश्वरीला बोलतो. आणि तुझ्या आत्याच्या खोलीत जो राहत होता तो राकेश नाईक, असं पण इकडे हा अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि बोलतो की हाच माणूस आहे, फक्त वेगवेगळ्या आयडेंटिटी तो बनवतो, असं अर्णव या ईश्वरीला सांगत असतो. तर ईश्वरी बोलते की सर, आपल्याला एक लवकरात लवकर काम करायचं आपल्याला, की शलाका ताईंच्या गावी जाऊन हाच बदमाश माणूस होता हे आपल्याला फोटो दाखवल्यावर कळेल, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. जी शलाका ताईंची डॉक्युमेंट्स आहेत ना माझ्याकडे, त्याच्यावर गावाचा पत्ता आहे, आपण तिकडे नक्कीच पोहोचू शकतो, असंही ईश्वरी बोलते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की हा माणूस किती फ्रॉड आहे हे लवकरात लवकर समोर आणावंच लागेल, असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. तर ईश्वरी तिथे येते आणि त्या फाईल्स आहे. ईश्वरी आता ह्या अर्णवला तो पत्ता दाखवते आणि बोलते की आपण आत्ताच्या आत्ता जाऊयात शलाकाच्या गावी. त्यावर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की आपल्या ताईचं उद्या डोहाळे जेवण आहे, आपल्याला नाही जाता येणार. त्यावर इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही, आपल्याला कुठला तरी सबूत जो आहे तो मिळावाच लागणार आहे. अर्णव सर ऐका माझं, असं ईश्वरी अर्णवला बोलत असते आणि ईश्वरीने आता अर्णवचा हात हातात घेतलेला असतो. ईश्वरी बोलते की सर मी आहे तुमच्याबरोबर, तुम्ही काळजीच करू नका, चला तुम्ही, असं ईश्वरी अर्णवला बोलते. अर्णव आणि ईश्वरी दोघे इकडे ह्या शलाकाच्या गावी जाण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यात आजी समोरून येतात. आजी लगेच बोलतात की कुठे चाललेत? तेव्हा आता इकडे अर्णव जो आहे तो आजीला बोलतो की आजी झोपली नाही का अजून? तेव्हा इकडे आजी बोलतात की अरे देवघरातच जप करत होते, निघाले होते झोपायला, तुम्ही एवढ्या रात्री कुठे चाललात, असं आजी या अर्णवला विचारतात. त्यावेळेस इकडे आजी बोलतात की पुण्याला चाललो आहे, अर्जंटली एक काम आलंय. आजी बोलतात की ऑफिसचं काही काम असेल तर सकाळी जा ना. तेव्हा इकडे आजीला हा अर्णव बोलतो की मित्राचा एक ॲक्सिडेंट झालाय, तिकडे चाललोय, असं इकडे अर्णव या आजीला बोलतो.
त्यानंतर आजी जे आहेत त्या या अर्णवकडे बघत असतात. तर ईश्वरी बोलते की अहो एवढ्या रात्री एकट्याला कुठे ड्रायव्हिंग करायची, मी जाते यांच्याबरोबर, असं ईश्वरी या आजीला सांगते. आजी बोलतात की बरं ठीक जा, हळूहळू जा, असं इकडे ईश्वरी बोलत असते. आजी जे आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की असा कसा मित्राचा ॲक्सिडेंट झाला. आता ईश्वरी आणि अर्णव गाडीमध्ये बसून इकडे या शलाकाच्या गावी चाललेले असतात. ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे बघतात. ईश्वरी जी आहे ते आपल्या मनाशी बोलते की सरांनी खूपच टेन्शन घेतलेलं दिसतंय, काहीतरी करावंच लागेल. अशा मूडमध्ये ही ड्रायव्हिंग जी आहे ती नाही करू शकत, मलाच काहीतरी आता शक्कल लढवावी लागेल, असं ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की सर तुम्ही कसला विचार करताय. आणि आता अर्णव जो आहे तो बोलतो की त्या फ्रॉड राजेशचा विचार करतोय, माझ्या ताईचा नवरा एवढा नीच माणूस माझ्या घरात राहतो, असं पण इकडे अर्णव या आपल्या ईश्वरीला सांगतो. त्यानंतर अर्णव बोलतो की माझी चूक आहे, लग्न होण्याच्या अगोदर याची मी सर्व इन्फॉर्मेशन काढायलाच हवी होती, का केलं नसेल मी असं, अर्णव आपल्या ह्या ईश्वरीला सांगत असतो. ईश्वरी बोलते की जाऊ द्या सर, नका टेन्शन घेऊ. ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर आपल्याला खूप लांब जायचं आहे, आपण थोडंसं थांबून फ्रेश होऊयात, असं ईश्वरी ही अर्णवला जेव्हा बोलते त्यावर आता इकडे ईश्वरीला अर्णव बोलतो की मी फ्रेश आहे. तर ईश्वरी बोलते की सर थांबूयात आपण. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की नाही जाऊ दे, कशाला थांबायचं, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इथे आता ईश्वरी या अर्णवला बोलते की चला सर आपण दोन दोन घोट चहा पिऊयात. तर आता इकडे अर्णव बोलतो की अगं वेळ कमी आहे आपल्याकडे, आपल्याला वेळेत पुन्हा घरी यायचं आहे. तर ईश्वरी बोलते की सर चला ना, आपल्याला थोडं फ्रेश वाटेल. आता ईश्वरी ही गाडीच्या खाली उतरते आणि नाईलाजाने अर्णवला सुद्धा उतरावंच लागतं आणि अर्णव दोघेही चहा पिण्यासाठी आलेले असतात. तर इकडे ईश्वरी बोलते की दो कॉफी देना. त्यावर इकडे अर्णव जो आहे तो समोर बसलेला असतो. ईश्वरीच्या लक्षात येतं सर नाराजच आहेत. ईश्वरी जी आहे ती बोलते की आता सरांचा मूड जर नीट करायचा असेल तर मलाच काहीतरी आयडिया करावी लागेल, असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या आपल्या मनाशी बोलत असते आणि अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे आता ही ईश्वरी आणि अर्णव जे आहेत ते ह्या शलाकाच्या घरी पोहोचलेले असतात आणि ते शलाकाच्या घरी गेल्यानंतर राकेशचा जो काही मोबाईलमधील फोटो आहे तो त्यांना दाखवतात आणि बोलतात की तुम्हाला शलाकाबद्दल काहीच माहीत नाही का, शलाकाचा खून झाला आहे. आणि त्यावेळेस आता इकडे ते बिचारे शलाकाचे जे पाहुणे असतात ते खूप रडत असतात आणि त्याच वेळेस इकडे आता अर्णव जो आहे तो त्यांना राकेशचा फोटो दाखवतो आणि बोलतो की हाच तुमच्या शलाकाचा नवरा आहे का, तेव्हा ते हळूच हो असं बोलतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.